नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या manoj vlogs या यूट्यूब चॅनलवरती. घेऊन आलो तुमच्यासाठी आणखीन एक नवीन व्हिडिओ. आजचा व्हिडिओ आपला हा स्पेशल असणार आहे. आज आपण जाणार आहोत आमच्या गावातील एक प्रसिद्ध बैलगाडा मालक आनंद मामा वर्पे यांना भेटायला आणि जाणून घेणार आहोत त्यांची कशा पद्धतीने त्यांची बैल बैलांविषयीची सेवा चालू आहे आणि कशा पद्धतीने ते त्यांच्या बैलांना शंभूला, हिराला, पाटीलला, सरदारला कशा पद्धतीने सांभाळतात. तर ही सगळी माहिती आपल्याला जाणून घ्यायची आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओतून त्यांना बैलगाड्याविषयी, क्षेत्राविषयी कशी आवड निर्माण झाली आणि आज त्यांचं ह्या क्षेत्रामध्ये कसं नाव गाजतंय हे सगळं आपल्याला त्यांच्याकडनं जाणून घ्यायचं आहे. तर चला तर मग जाऊयात थेट आनंद मामा वर्पे यांच्या गोठ्यावरती आणि जाणून घेऊयात कशा पद्धतीने ते त्यांच्या बैलांची सेवा करतात आणि त्यांची बैल आज मार्केटमध्ये कसं त्यांचं नाव गाजवतात. हे आमचे सुंदर आहे बघा, कशी प्रेम करते साठी मला. लाईक करा व्हिडिओला जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर, आणि शेअर करा जास्तीत जास्त. चला जाऊयात आनंद मामांच्या गोठ्यावरती थेट.
हा आपण पाटील म्हणून याचं नाव आहे. हा खडके पिंपळगाववरून चेअरमनच्या पोखरकर अनिकेत पोखरकर आहे ना, तिथून खरेदी केलेला बैल हा.
अच्छा,
तर हा बैल आता एक नंबरनी उजव्या खांदी हा कांड्यावर बैल पळतोय.
बर. कधीपासून आपल्या दावणीला?
हा दोन वर्ष झाला आपल्या दावणीला आहे.
बर,
याचं नाव सरदार आहे. हा एकोणसाठ हजार रुपयाला घेतलेला आहे.
अच्छा,
हा पण उजव्या खांदी एक नंबर, डाव्या खांदी एक नंबरला पळतो.
बर. कांड्यावर पळतो.
हो, याला दोन वर्ष झाले घेतलेला याला सुद्धा.
कुठून आणला?
हा जेलो कटून आणलेला आहे. ही गुढी जी आपण आणली ना, ही पाबळवरून आणलेली धनगराकडून. ही ज्या दिवशी आपल्याकडे आली त्या दिवशी आपण तिचं सगळं गुण पाहिलं, मग खरेदी केली. एकवीस हजार रुपयाला ही घेतली. त्यापासून आपलं घाटाचा राजा किंवा पहिल्याच बारी येते आपली.
बर, म्हणजे गुढी सुलक्षणी की एखादी गुढी घेताना नवीन मालकाने काय काय बघावं गुढीमध्ये, त्याच्यात काय काय सांगू शकाल, काय बघितलं?
हो, तिचं सगळं गुण बघावं, त्याच्यामध्ये देवमन असावा किंवा बाकीच्या काय गोष्टी असेल ना त्या सगळे पाहून घ्यावा. हा बैल जे आपण घेतला हा सुद्धा कर्नाटकमधून आणलेला
अच्छा, ह्याचं नाव काय?
आहे. याचं नाव पहिलं आपले एक बैल स्पर्धेत एक नंबरनी जो भाग घेत होता ना, तर त्याचंच नाव आपण हिरा ठेवलेलं आहे.
बर, म्हणजे पहिला तुमच्या बैलाचं नाव हिरा होतं का?
हो,
त्याच्यावरून तुम्ही याचं नाव सुद्धा हिरा.
हिराच ठेवलेलं आहे.
याला किती वर्ष झाले आणलं
याला दोन वर्ष झालेलं आणलेलं आहे.
आणि हा कुठं पळतो?
हा जोकाटात पळतो उजव्या खांदी.
याची किंमत काय होती आणला तर?
याची आणले तेव्हा एक लाख पंचेचाळीस हजार रुपयाला आणला होता आपण,
आता ह्यो आदत आहे का?
आणि चार दात लावलेले.
चार दात.
हा बैल आपण एकाहत्तरला घेतला, कर्नाटकलाच घेतला हा सुद्धा बैल.
बर बर, याचं नाव काय?
तशी याचं नाव शंभू आहे.
याची खासियत काय सांगाल?
याची खासियत म्हणजे जसा महादेवाचा शंभू आहे म्हणजे आहे का महादेवाचं, म्हणजे तशा पद्धतीने त्याचं नाव आपण शंभूच ठेवलं. ह्याच बैलाने आपली जी स्पर्धा सगळ्या अख्ख्या जिल्ह्यामध्ये केली का, वम्या आणि हिरा, आपलं वम्या आणि शंभू, तिथं अकरा अकराची बारी झाली का.
ती यांनी बसवली
हो, यांनी बसवली शंभूने.
ही त्याची साधारण खासियत. त्याच्या आता डोळ्याला काय लागले काय सांगू शकाल का?
नाही नाही, जरा थोडं घासलं होतं त्याला.
बाकी काय नाही, जास्त सिरियस इंजुरी नाही काय?
हो, नाही नाही, अजिबात नाही.
मामा ह्या खोंडाविषयी काय सांगाल?
हे खोंडा आपण इंदापूर तालुक्यातून आणलेलं आहे आता एक महिन्यापूर्वी.
कधी आणलंय हे? याचं नाव काय ठेवलंय का अजून?
याचं नाव अजून
अजून ठरलं नाही नाव याचं.
हो,
बरोबर. आणि याची खरेदी कितीला घेतली होती?
एकतीस हजार रुपयाला.
ह्यो किती आद आदत आहे ना ह्यो? किती जाते येताच बरा.
हा पेत पेतच गोरा आहे. हो,
किती महिन्याचा आहे काय?
हा हा एक नऊ महिन्याचा.
ह्या बैलाला जर काय तशी शंभू हिरासारखी पळायची सवय लागली असेल, लावायची कशी लावणार, काय काय करणार
आपण सवय लावणार ती. आपण गोडी आपण गोडी शेजारी बांधणार, त्याची जरा एक दोन तीन महिने सांभाळणार, त्याला बराबर अगदी सगळं खुराक बिराक देणार व्यवस्थित.
आणि त्याच्याकडून काय मेहनत वगैरे काय?
मेहनत अशी गोडी मागं सोडणार संध्याकाळचा रोज आपला, म्हणजे चार वाजता पाच वाजता गोडी मागं चालवणार, म्हणजे मग तो शिकतो आपल्याकडं.
ही काय कधी आणली?
ही गाय आली चार महिन्यापूर्वी, बारामतीहून आणली, एक्केचाळीस हजार रुपये
बारामती आणली. काय खरेदी झाली? किती झाला? आणि तिला
आणल्या आणल्या हो आपल्याकडं महिन्यानी विली.
महिन्यानी वीस.
हो, तिला गोरा झाला, एक नंबरचा गोरा झाला तिला.
बर. शिव बरं,
हो हो, आम्ही दूध बीध काही काढीत नाही, पूर्ण त्यालाच पाजतो, दोन्ही टाईम त्यालाच पाजतो आम्ही.
पूर्ण त्यालाच पास. बर. घरचं खोंड आपलं झालं.
घरचंच घरचंच खोंड आपलं तयार करायचं असं दृष्टीने आपण आणली, तिला पण गोराच झालेला आहे.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
श्री आनंदा यशवंतराव वर्पे, मुक्काम मरकळ, तालुका खेड, जिल्हा पुणे.
तुम्हाला ह्या बैलगाडी क्षेत्राची आवड कशी निर्माण झाली?
हे आमच्या वडिलांपासून जोपासलेली बैलगाड्या शर्यतीची म्हणजे पहिल्यापासून आवड आहे, ती आम्ही जोपासली. वडिलांच्या पण पाठीमागं आम्ही हा गाडा पळवतोय.
किती वर्ष झाली तुम्हाला या क्षेत्रात?
ह्या क्षेत्रात कमीत कमी तीस ते पस्तीस वर्षे दांबडतोय गाडा आम्ही.
बरं, मग तुमच्या वडिलांनी तीस पस्तीस वर्षांपूर्वी ह्या याला सुरुवात केली होती.
हो हो,
त्याच्या आधी घरी दावण किती होती काय?
चार बैल कायम असायची, गोडी आणि चार बैल.
पूर्ण गाडा तुमचा स्वतःचा घरचा असायचा.
हो, घरचा गाडा असायचा.
त्यावेळेला गाड्याचं नाव कोणत्या नावाने गाडा पळायचा?
श्री यशवंत बाबूराव वर्पे, मुक्काम मरकळ, तालुका खेड, जिल्हा पुणे.
त्यावेळेच्या काय आठवणी आहेत का?
त्या आठवणीची बैल आपल्याकडं एक नंबरची होती.
हा, कुठले गाठ त्यांनी गाजवले किंवा असं?
पाबळ, चरवली किंवा इथं आत्या आडे इकडे जेवढे गाडे जिकडे पळतात, स्पर्धेत भाग घेतात, तिथं आपण एक नंबर दोन नंबरमध्ये कायमच गाडा पळवतोय.
बर. आणि ते वडिलांच्या नंतर आता जेव्हा तुम्ही हे सगळं बघायला सुरुवात केली किंवा तुमचा नावाने आता गाडा पळायला लागला का अजूनही वडिलांच्या नावानेच गाडा पळतो?
नाही ना, आता माझ्या नावावर गाडा पळतोय.
आता तुमच्या नावाने गाडा पळतो, तर त्याची जी सुरुवात झाली ती कशी होती?
हो, ती सुरुवात आम्ही शंभूपासून केली.
बर. शंभू कधी आणला तुम्ही?
शंभू आणल्याला आज जवळजवळ तीन वर्षे झाली.
तीन वर्षापूर्वी तुम्ही पहिल्यांदा शंभू आणला. त्याच्या आधी काही बैल खरेदी केली होती का?
हो, त्याच्या अगोदर हेरा खरेदी केला.
त्याच्या आधी हिरा. सगळ्यात पहिला बैल कोणता तुमचा?
हो, पहिला हेरा,
बर.
हेरानंतर शंभू, शंभूनंतर शाहीर, असे बरेचसे बैल आम्ही घरी आणून जोपासले, चांगले केले.
हा. बर.
शर्यतीत सगळं संपूर्ण याच्या तालुक्यामध्ये भाग घेऊन
तेव्हापासून तुमचं तीन वर्षापासून साधारण तुमचं हे क्षेत्रात नाव चालू.
हो हो.
बरं. आणि ह्या शंभू किंवा हिराने गाजवलेले असे कोणते आठवणीतले घाट सांगाल किंवा त्याचा प्रसंग एखादा सांगा आम्हाला.
आम्ही ज्या टायमाला नऊ लाख उमऱ्यामध्ये जी स्पर्धा केली वम्या आणि शंभो, तिथं सगळ्यात आतून अकरा अकराची बारी झाली. त्या आपल्या शंभूनी तिथं नाव कमावलं, अकरा अकरा झाली ती. तेव्हापासून जे मग तिच्यावर हिरा आणला, मग हिरानी पण तिथं अख्ख्या जिल्ह्यामध्ये आपलं नाव काढलं
बरं. अकरा अकराची बारी कोणत्या सालात बसली होती? साल काय होते ते?
एक वर्षापूर्वी.
अच्छा. नवलाख उमऱ्यातला घाट गाजला आणि त्याच्यानंतर ना तुमचं क्षेत्रात नाव सुरू झालं किंवा महाराष्ट्रभर ते गाजलं, तर त्याच्यानंतर ना तुम्ही कुठले कुठले घाट गाजवले?
हां हो हो. त्यानंतर मग हिरा आणि वम्या आणि सरपंच आणि शंभो प्रत्येक कोणत्याही घाटात गेलं ते धडाडीने तिथं आपल्या फळीफोड बारी होत होती.
बर. आणि आतापर्यंत त्यांनी कुठली कुठली बक्षीस मिळवली?
आत्तापर्यंत गदा आणली कदमवाडीत फायनलला, गाड्या मिळल्या. परत त्याच्यावर लोहगावला आता झाली, तिथं हिरानी एकट्यानी म्हणजे तिन्ही बैलातून म्हणजे तिथं स्पर्धेत पहिला नंबर आपला, दोन नंबर पहिला नंबर, दोन नंबर आपली तिथं फायनल झाली.
किती गाड्या आणल्या आतापर्यंत त्यांनी?
तशा गाड्या तीन आल्या आपल्याला.
ह्या बैलांचा खुराक काय काय असतो?
त्यांना खुराक म्हणजे सकाळी जे आपण खुराक देतो डाळ किंवा गव्हाचा बारडा, मकाचा बारडा, एक टाईम गाजर, एक टाईम बीट, असा खुराक तीन टाईम असतो,
प्रत्येक बैलाला हा खुराक असतो.
खुराक असतोच.
या बैलांचा साधारण सांभाळण्याचा खर्च काय येतो तुम्हाला?
सांभाळण्याचा खर्च तसा साधारण तर एक एक बैलाला तीनशे तीनशे ते रुपये खर्च येतो एक एक बैलाला.
बर. आणि शंभूची खरेदी तुम्ही किती रुपयाला केली होती काय?
शंभूची खरेदी केली ती एकाहत्तर हजार रुपयाला.
तेव्हा त्याचं वय काय होतं?
वय असन साधारण तर दोन वर्षाचं.
दोन वर्षाचा होता.
हो.
आणि हिरा आणला का?
हिरा आणला एक लाख पंचेचाळीस हजार रुपयाला आपण, त्या टायमाला पण तो तीन वर्षाचा होता.
बर. आणि इकडे सरदार वगैरे दिसतात, सरदार वगैरे कसे आणले होते?
सरदार एकच वर्षाचा होता, एकोणसाठ हजार रुपये.
त्याची किंमत काय होती? आणि पाटील?
पाटीलची किंमत पावणे दोन लाख रुपये.
बर. आणि सगळ्यात अलीकडे हा छोटा नवीन दिसतो, त्याची खरेदी कितीला झाली?
त्याची खरेदी झालेली एकतीस हजार रुपयाची.
एकतीस हजार रुपये त्याची खरेदी.
हो
हा नव्यानेच नुकताच आणला.
हो.
बरोबर.
असे एकंदर आपल्याकडं सगळे चार मोठाली बैल आहेत आणि चार वासरं आहेत आणि दोन घोडे आहेत.
बर. आणि ते आपल्या म्हणजे आनंद वरपे ह्या नावाच्या व्यतिरिक्त अजून कोणत्या बैलांसोबत पळालेली आहेत काय?
तसे आता म्हणजे बैलांची जी स्पर्धा झाली आपली, तर दोन दोन बैल आपण प्रत्येक स्पर्धेमध्ये बैल झोपत असतो.
हम्म.
प्रत्येक ठिकाणच्या ह्याच्यामध्ये कुठल्या ना कुठल्या गाठाच्या म्हणजे नावाने, गाड्याच्या नावाने बैल पळत असतात आपले, का फक्त आपल्याच नावाने पळतात?
हो, नाही नाही, आमचा सगळा मित्रपरिवार असतोय. समजा आज तुमच्या नावा झोपतो, आज त्यांच्या नावा झोपतो, वारंगेच्या नावा जो झोपतो आपण, किंवा आपल्या म्हणजे असे असं की आमचे सगळा मित्रपरिवार आहे. मित्रपरिवाराच्या या आम्ही सगळा ग्रुप असून आम्ही डोबळे सरपंच, संजूभाऊ हिंगे असे म्हणजे जी रविभाऊ कलडक असे आमचा सगळा मित्र मित्रपरिवार असल्यामुळं आम्ही सगळे असे टॉपचीच गाडी थांबवतो.
बंदीच्या काळामध्ये आपल्या दावणीला किती बैल होती आणि त्यावेळेस तुम्ही बंदीमध्ये लोक बैलांची कशी काळजी घेत होते?
आपण बंदीच्या काळात जी बैल टॉपची ठेवली तर तर दोन घोड्या आणि चार मोठ्यांनी बैलं आणि चार वासरं असे आपण कमीत कमी दोन वर्षे सांभाळले. त्यांना खुराक जो लागतो, जो आपला म्हणजे जे ज्या शर्यतीत बैल जी पाळतात तोच खुराक आपण दोन वर्षे जोपासला त्यांना. गावरान अंडी किंवा तूप केक जे काय देतो आपण ते सर्व त्यांना बीट वगैरे गाजरं ही तिन्ही टाईम त्यांना आपला रतीब दोन वर्षे सांभाळलेली बैल आपण.
तुमच्या लहानपणापासून जे जे बैल होती म्हणजे वडिलांच्या वेळची जी काय बैल होती त्या बैलांचे काय आठवण सांगू शकाल का एखादा, की तो विशेष असा आठवणीतला बैल होता किंवा त्याच्या सवयी किंवा त्याबद्दल काय सांगू शकाल का?
नाही नाही, मास्तऱ्या म्हणून जो बैल घेतला होता ना आपण नामदेव बाबाकडून लोखंड्याकडून त्या टायमाला त्या टायमाला तो मास्तऱ्या असा होता की जरी आपण सोडला मोकळा तरी जागेवर येऊन उभा राहत होता तो, आणि तो पण स्पर्धेत एक नंबर चालत होता तो बैल वडिलांच्या काळात.
हा, बर बर. कधी मारणं वगैरे असा विषय नाही?
अजिबात नाही, अजिबात.
बर. ज्यावेळेस तुम्ही बैल खरेदीला जाता त्यावेळेस बैल खरेदी करताना त्या बैलाचे काय काय बघता तुम्ही?
हे सर्व जे बैलाचे जे आहेत ना खुरा म्हणजे ते खुरामध्ये किंवा बाकीचे काय गोष्टी सगळं पाहूनच बैल आपण घेतो. आणि तो बैल आत्तापर्यंत जो घेतला आहे तो आपला कोणत्याही श स्पर्धेत गेलं तर तो स्पर्धेमध्ये बैल शर्यतीने पहिला नंबरच येतोय. अशीच आपण बैल खरेदी केली.
आतापर्यंत हिरापासून जेवढी खरेदी झाली तर प्रत्येक बैलाने नाव काढलंच आहे.
हो, प्रत्येक गटात आपलं म्हणजे आत्तापर्यंत म्हणजे एक नंबरलाच बैल आलेले आहे सर्व.
आता तुम्ही असं कधी झाले का की बैल खरेदी केला किंवा तो बैल पाळला नाही किंवा असं काय आणि तो बैल विकला, असं झालंय का कधी?
हा, असे बैल बदलले मी, असे बैल बदलले, पण जे बैल टॉपची लागली आपल्याला, हेरा झालं, शंभू झालं, पाटील झालं, सरदार झालं, ही जी बैल आपल्या सात आठ जी बैल लागल्यात आत्तापर्यंत ती टॉपचीच बैल पळतात आपल्या.
हम्म. अच्छा. आणि ह्या बैलांना जर कधी कोणी मागितलं चांगल्या किमतीला तर तुमची कशी द्यायची इच्छा आहे का, काय सांगाल त्याला?
नाही नाही, ही विच्छा आपली म्हणजे पहिल्यापासून आपण बैल एक नंबरची जरी पळाली तरी आपण किती जरी किंमत झाली तरी आपण बैल देत नाही,
ती दावणीला शेवटपर्यंत आपल्या दावणीला असते.
शेवट पण राहतात आपल्या दावणीला.
अच्छा. मी वडिलांपासूनची जी ही परंपरा आहे.
वडिलांपासून परंपरा परंपरा आहे म्हणजे आपली जी आपण बैल किती जरी टॉपची खरेदी झाली तरी आपण बैल किती समजा किती किमतीने मागितली तरी आपण देऊ शकत नाही बैल.
आत्ता पण लोकांनी मागितले का बैल तुमच्याकडे?
तशी बैलांचीच किंमत मस्त लागण एवढी झाली. आता आपली सगळी किंमत म्हणजे अख्ख्या जिल्ह्यामध्ये आपलं नाव झालंय आणि किमतीने पण नाव झाले, पण आपण किंमतच करू शकत नाही बैलांची. आपण किंमत केली तर आपण स्पर्धेमधून बाद होऊ, म्हणून आपण किंमत करीत नाही बैलांची.
आणि समोरून अशा अशा किमतीच्या ऑफर आल्या, असं काय उदाहरण?
नाही नाही किंमत तशी मस्त पस्तीस लाख होईल, चाळीस लाख होईल किंवा, पण ती किमती करायचीच नाही ना आपल्याला. जरी लोकांनी सांगितलं की बुवा मामा बैल द्यायचा आहे का तुमचा, पण आपली इच्छानुसार की आपण जसे आपल्या वडिलापासून आपल्या छंद आहे, आपण जे बैलांना सेवा करतो म्हणजे सगळे अख्खं कुटुंब आमचं, आमची मंडळी किंवा मुलगा किंवा बाकीची आपली जे सगळी परिवार जी आमची चुलत भावाची पोरं बिरं सगळी जी सात आठ दहा पोरं जी आतबात आहेत ना, सगळा मित्रपरिवार जशी घरची आपली बैल म्हणून सांभाळतात. त्याच्यामुळं आपण ब सगळ्या पोरांना आनंद वाटतो. त्याच्यामुळं आपण बैल वापण्याची आपली म्हणजे कॅपॅसिटीच नाही बैल किंवा आपण याची लय पैसे व्हावा आणि आपण ते वापरावा हे आपली म्हणजे बुद्धीच नाही चालत,
अच्छा, मग तसं मनापासून कधी वाटतच नाही.
वाटतच नाही.
हा, म्हणजे तुम्ही कुटुंबाचा भाग समजता बैलांना.
हो, आमचा ग्रुप आहे म्हणजे फार मोठा ग्रुप आहे. आमच्या बैलाच्या मागं आता ही गावाना तुमच्या माणसं येतात आमच्याकडं, चांगलीच येतात माणसं, बेकारी माणसं येतच नाही माझ्याकडं. मग आत्तापर्यंत जशी बैल पळायला लागल्यात किंवा जसं मला कळते तेव्हापासून आमचं कुटुंब म्हणजे छोटं मोठं किंवा बाकीच्या आमच्या गावात जरी दोन पार्ट्या आहेत तरी मला सगळी दोन्ही पार्टीतली मामाच म्हणतात. म्हणजे आमचा छोकरा झालं, मी झालं, आमचे वडील जरी पन्नास वर्ष खजिनदार होते तरी नानाच्या घराने किंवा बाकीच्या सगळ्या म्हणजे जी बलुत्याळे असो कुणी असो, ही सगळा परिवार आमचा आत्तापर्यंत मी जोपासला आहे. आणि त्यांच्यात मी म्हणजे सगळी अख्खी ज्याला बारकांना पोरांना आता त्याशी जी पोरं आली ना तर पहिली दुसरीतली पोरं माझ्याकडे सहा सात पोरं आली ती. आता ती पोरं आल्यावर मला म्हणले आम्ही ती हिरा बघायला आलोय. ज्या टायमाला लोक आम्हाला गाडी भेटली ती म्हणले आम्हाला हिरा बघायची, ती बेत बेतच पोरं आली. आता ती पायी पायी पोरं सहा ते सात पोरं इथं आली. मग त्यांना मी इथं थांबवली, ती म्हणले आम्हाला फोटो, मग त्यांचा फोटो काढला. फोटो काढल्यावर त्यांना भेळ चारली, भेळ चारल्यावर त्यांनी आम्हाला सांगितले मग आम्ही खास हिरा बघायला आलोय.
बर.
मग आता ज्या पोरांना कळत नाही ती पोरं आपल्या केल्या तर आपण हिराचं जर पैसे करून घेतलं तर आपण त्याच्यात म्हणजे एकदम शून्य किंमत आहे.
हा.
म्हणजे माझा एक एक विचार मला झोप येत नाही. आता शेवटी बैल आहे. आता त्या दिवशी ना समजा झोपणी निघाली, आपलं मारुतरायाची भक्ती आपली किंवा सगळ्या पोरांचा आशीर्वाद म्हणून आपल्या बैलाला काही इजा झाली नाही. तेव्हापासून मला म्हणजे असा झटका बसला की आज आपल्याला जी माणसं भेटतात किंवा आता अण्णा असो किंवा कुणी कोणी आज एवढ्या म्हणजे स्पर्धेमध्ये आम्ही समजा लोहगावला गेलो तर दहा हजार लोक होती, तर दहा हजार लोकांनी अख्ख्या टाळ्या वाजवल्या, तरी मी उडी नाही मारून मागं गेलो की बा मला ते एक असं जाणवलं की आज आपल्या बैलांनी तिथे विक्रम केला. आज लोहगावमध्ये एका बैलांनी स्पर्धेमध्ये जिंकून आला, मग आपण त्याची सेवा केली पाहिजे असं म्हणजे एक मला असं म्हणजे उद्देश वाटून मला त्याच्यामुळं असं थोडा झटका बसला की बा आणि हो
व्यवहार नाही करायचा.
आता ज्यावेळेस बैलगाडा शर्यत नसते आणि महिना तीन महिना बैल दावणीला तर त्यावेळेला तुम्ही बैलांकडनं काय मेहनत करून घेता का?
जागेवर असतात आपण. आणि बैलांकडून मेहनत अशी करून घेतो की बैल चालवतो आम्ही संध्याकाळी, म्हणजे ज्या टायमाला रतीब आपण जे खुराक देतो त्या टायमाला सकाळी देतो, संध्याकाळी बीट वगैरे गाजरं जी असतात ना तर ती चालवल्यानंतर आम्ही म्हणजे देतोय. आता आठ दिवसांनी आम्ही किंवा चार दिवसांनी जरी शर्यत असन किंवा नसन तर आपण त्यांना आठ दिवसांनी आपण एक दोन किलोमीटर बैलांची रनिंग करतो आम्ही
त्यांना पोहणे वगैरे काय पंधरा दिवसांनी पोहणे, प्रत्येक बैलाला पोहणे.
पंधरा दिवसांनी. हो, पंधरा दिवसांनी. हो, प्रत्येक बैलांना
दिवसभर तुमचा ह्या बैलांची सेवा करण्यात जातो,
हा दिवस म्हणजे बैलांना सोडून आम्ही काय मग बाकीचं डोक्यातच नाही म्हणजे. पण जशी आपण मुलांना जशी आपण बुवा सेवा करतो बारखान्या मुलाची किंवा अशी म्हाताऱ्या माणसाची जी सेवा करतो असेच बैलांची आपण जोपासना म्हणजे तिथं आपण विसरतच नाही बैलांना. आणि ज्या टायमाला आम्ही बैल घाटात नेतो सगळं मित्रपरिवारच गाडा दांबडतोय. नुसता मामाच्या नावाने दांबडण्यापेक्षा आमचा मित्रपरिवारच गाडा म्हणजे सगळा, किंवा शंभू बैलगाडा संघटना जी पोरांनी टाकलेली मरकळच्या.
तेच सगळं बाबा मित्र परिवार अगदी इथून घेऊन घाटापर्यंत नेपर्यंत परत इथं घरी आणेपर्यंत सगळं ते बघ.
हो हो, सगळं मित्रपरिवार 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 मित्रपरिवार.
मोबाईल नंबर सांगा तुम्ही.
नव्वद शहाण्णव झिरो तीन शहाण्णव झिरो तीन.
आता हे तुम्ही आता या येणारे घाट कोणते आहेत की कुठल्या कुठल्या घाटांमध्ये तुम्ही पळवणार आहे?
आता उद्या आमची तिथं मोशीमध्ये स्पर्धा, वम्या आणि हेरा आहे तिथं.
बर बर. इथनं घरातनं निघताना तुम्ही विशेष काय बैलांची काळजी घेता किंवा असं काय करता का की आता घाटात पळायला न्यायचंय तर त्याच्या आधी काय पूर्वतयारी करता का?
आम्ही पहिली धुतल्याशिवाय धुवून तळी भरून ब बैलगाड्यांची पूजा करूनच भरतो बैल.
बर, तुमचं स्वतःच वाहन आहे की त्याच्यातनं घेऊन जातो?
हो हो.
मी प्रसिद्ध गाडा मालक रामदास काळूराम चौधरी, गाव गोलेगाव, खेड तालुका, पुणे जिल्ह्यातील गोलेगाव माझं गाव. हे आनंदराव यशवंतराव वरपे हे आमचे साडू आहेत आणि गेले सात वर्षापूर्वी त्यांना एक हिरा बैल म्हणून केंदूर घाट गावामधून त्यांना मी एक बैल बावन्न हजार रुपयाला घेऊन दिला होता.
नमस्कार, मी अतुल शिंदे, एक शेतकरी कुटुंबातील मुलगा आहे. हे माझे दाजी भानुदास वरपे, हबप्पा आनंदराव वरपे दाजींचे वडील आहेत. आमचा बैलगाडा क्षेत्रात खरी ओळख निर्माण झाली शंभू आल्यापासून. आमच्या दावणीला शंभू तीन वर्षापूर्वी तामिळनाडू येथून आपण खरेदी केला होता. एकाहत्तर हजार रुपयाला आपण शंभूची खरेदी केली होती. आणल्यानंतर बंदीच्या काळात आपण शंभूला आणलं. आणल्यानंतर आपण तीन ते चार महिने त्याला दावणीमध्ये जोपासलं. खुराक वगैरे, बीट चालू होते, गाजर चालू होते, सकाळचं डाळी वगैरे सगळ्या गोष्टी चालू होत्या. तीन महिन्यानंतर ना बंदीच्या काळात आपण असं घराच्या आजूबाजूला दोन ते तीन किलोमीटर शंभूला रोज चालवणं, शंभूची मेहनत वगैरे अशा पद्धतीने घेत होतो. त्याच्यानंतर नवलाख उंबरे घाटात आपण सर्वप्रथम सरपंच कडलकांचा बैल शंभूसोबत धरून आपण पहिल्यांदा शंभू घाटामध्ये पळवला. पहिल्या नंबरमध्ये शंभूची बारी झाली. त्याच्यानंतर वारिंगे मामाचा ओम्या नावाचा बैल शंभूसोबत आपण तिथं पळवला. अकरा सेकंद अकरा मिलीमध्ये पहिल्यात त्याची बारी आली होती. अशा ती बारी झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये शंभूचं कौतुक व्हायला सुरुवात झाली. रोज प तीस चाळीस माणसं शंभू बघण्यासाठी येत आपल्या गोट्यावरती येत होते. त्याच्यानंतरनं सर्व मित्रपरिवारांनी शंभू ग्रुप निर्माण केला. त्याच्यानंतर शंभूची सगळ्यांना ओढ निर्माण झाली. त्याच्यानंतर आपण हळूहळू हळू एक एक घाट करत गेलो. नानोली म्हणा, देहू म्हणा, बोरवाडी म्हणा, अशा पद्धतीचे सर्व घाट शंभू गाजवत गेला. पहिल्या नंबरमध्ये बारी बसत गेली. भरपूर ट्रॉफ्या पैशाच्या स्वरूपात इनाम येत गेले.
असा आमचा शंभू बैल. कशी वाटली माहिती आम्हाला कमेंट लाईक करून कळवा.
तर मित्रांनो, असा होता हा सगळा आनंद मामांच्या बैलगाडाविषयीचा किंवा त्यांच्या शंभूविषयीच्या प्रेमाचा सगळा माहितीचा व्हिडिओ. ह्याच्यातनं आपण त्यांच्या बैलांविषयीची माहिती पाहिली, त्यांनी कशी खरेदी केली, कशा पद्धतीने त्यांना ह्या क्षेत्राची आवड निर्माण झाली, सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा आपल्या मित्रांसोबत, आपल्या बैलगाडा प्रेमींसोबत, त्यांना कळू द्या की कशा पद्धतीने बैलांची काळजी घेतली जाते. आणि तुमच्याकडे सुद्धा जर अशी काही बैल असेल आणि तुम्हाला सुद्धा जर त्याचा व्हिडिओ करायचा असेल तर आमच्या ह्या स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरवरती संपर्क करा. आम आमच्याशी डायरेक्ट तुम्ही फोनवरती बोलू शकता. तुमचा सुद्धा व्हिडिओ आपण ह्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच करू. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमधनं, तोपर्यंत लाईक करत राहा, शेअर करत राहा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. चला, धन्यवाद.